नमस्कार मित्रांनो, काल हायड्रोजन बॉम्ब फुटणार होता पण तो फुटलाच नाही. खरं तर काल व्हिडिओ करायला होता पण मला राहुल गांधी नेमकं काय बोलतायत हे कळलंच नाही. म्हणजे त्यांची पत्रकार परिषद बरीच मोठी होती, त्याच्यात त्यांनी कर्नाटकच्या आळंद मतदारसंघातून सात आठ लोकही उभे केले होते. ते कोण होते मला कळलं नाही. एक धोतर बितर आणि खाली स्पोर्ट्स शूज घातलेला माणूस होता, तो बहुतेक तिकडचा विजयी उमेदवार आमदार असावा. पण इतर जे सगळे लोक होते ते नेमके कोण होते, ते कशासाठी आले होते, काय करत होते मला अजूनपर्यंत कळलं नाही आणि म्हणून मी काल या विषयावर व्हिडिओ करू शकलो नाही. आत्ता मला अंदाज येतोय राहुल गांधींना नेमकं काय म्हणायचं होतं. म्हणजे राहुल गांधींच्या बाबतीत हे बरेचदा दिसून येतं की कहना क्या चाहते हो, लोकांना कळत नाही काय बोलतायत ते. त्यांचं म्हणणं आहे मोदी सरकारने नाही तर मोदी सरकारच्या तालावर नाचणाऱ्या निवडणूक आयोगाने वोट चोरी, वोटर चोरी केली होती. म्हणजे पहिले देशातले ई व्ही एममध्ये स्कॅम होतं, मग व्ही व्ही पॅटमध्ये घोटाळा होता की मत एकाला जायचं आणि जे प्रिंटआउट तुमच्या डोळ्यासमोर यायचा तो दुसऱ्याच पार्टीचा असायचा. नंतर आता सांगायला लागले की मतदारांच्या यादीमध्ये चोरी झालेली आहे, पण कुठलाही आरोप ते सिद्ध करू शकले नाही. पण तरी त्यांचा आरोप काय हे समजून घ्यायला पाहिजे. आणि आरोप करताना राहुल गांधींनी स्वतःचीच विजार काढून निवडणूक आयोगासमोर झेंडा म्हणून कशी फडकावलेली आहे, फिरता कंदील, ते स्पष्ट होतं. आता ही जगजाहीर गोष्ट आहे की मतदार यादी ही गोष्ट काही फुल प्रूफ किंवा शंभर टक्के अचूक असू शकत नाही, कारण देशात जनगणना दहा वर्षांनी होते. दहा वर्षांच्या आतमध्ये देशातले कोट्यावधी लोक एकाच मतदारसंघातून दुसऱ्या मतदारसंघात किंवा त्याच मतदारसंघात दुसरीकडे शिफ्ट होतात. लोकांचा मृत्यू होतो, लोकांचे पत्ते बदलतात, दुसऱ्या ठिकाणी जातात. आणि अशा वेळेला जे काम लोकसंख्येच्या जनगणनेचं जे दहा वर्षातनं एकदा होतं ते काम निवडणूक आयोगाला प्रत्येक निवडणुकीच्या पूर्वी करावं लागतं. निवडणूक आयोगाकडे स्वतःचे आठशे नऊशे कर्मचारी आहेत, माझ्या मते तेवढेसे लोक या गोष्टी करू शकत नाहीत. त्यामुळे निवडणूक आयोगाला या सगळ्या गोष्टी सरकारी कर्मचाऱ्यांच्या मदतीने कराव्या लागतात. आणि त्यामुळे ही यादी जी बनवली जाते निवडणुकींच्या आधी ती काही फुलप्रूफ नसते. लोक घरात वेगवेगळ्या घरी घरोघरी जातात, तिकडे तो पत्ता आहे का नाही बघतात, अनेकदा नागरिकही अर्ज करू शकतात.
पण काँग्रेसची अवस्था अशी झालेली आहे की काँग्रेसचा कार्यकर्ताच आता सापडत नाहीये. निर्भय गँगचे लोक काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, पण ते स्वतःला निर्भय म्हणून म्हणवतात, पण ते उघड उघड काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून कधी रस्त्यात पत्रकं वाटताना किंवा बॅनर लावताना दिसलेले नाही आहेत. मी ठाण्यात एकाच ठिकाणी माझा जन्मापासून आत्तापर्यंत राहतोय. आमच्या भागात काँग्रेसचं कोण आहे हेच कळत नाही. एक घाग कुटुंबीय म्हणून आहेत, त्यांची त्यांना मी कधी भेटलेलं नाही आहे. त्यांची बॅनर कधीतरी वीर धवल घाग, सोनल लक्ष्मी घाग वगैरे बॅनर लावलेले असतात म्हणून कळतं. पण निवडणुका ज्या नगर पातळीवरच्या असतात, विधानसभा पातळीवरच्या असतात, लोकसभेच्या असतात, काँग्रेसचे कार्यकर्ते बूथवर बसलेत आणि लोकांना मदत करतायत असं दिसत नाही. राष्ट्रवादीचे दिसतात. शिवसेना तर ठाण्यात शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळे शिवसेनेचे तर कार्यकर्ते पहिल्यापासून असतात. आणि पूर्वी ठाण्यामध्ये काँग्रेस चांगलीच सक्रिय होती, निवडणुकाही जिंकायची राष्ट्रवादीच्या जन्मापूर्वी. पण राष्ट्रवादीची स्थापना झाल्यानंतर काँग्रेस पूर्णपणे धुतली गेलेली आहे आणि आता काँग्रेसकडे बूथ लेवलला काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचीही मारामार आहे. आणि त्यामुळे राहुल गांधींचा जो आरोप आहे, त्यांचं म्हणणं आहे की असं मोबाईलवरनं ॲप्लिकेशन फॉर्म भरून व्होटर लिस्टमधली नावं डिलीट केली जातात, बरेचदा एक नंबरची नावं डिलीट केली जातात आणि जी नावं डिलीट केली जातात ती काँग्रेसच्याच मतदारांची असतात. आणि मग त्याच्यात त्यांनी ती जी यादी आहे त्याच्यातले काही सॅम्पल्स दाखवले. एक काही गोदाबाई म्हणून बाई होत्या, त्यांच्या कुटुंबातल्या लोकांची नावं कशी डिलीट झाली त्याच्यासाठी त्यांना स्टेजवर आणलं. मी असं म्हणत नाही की या सगळ्या गोष्टी खोट्या आहेत, पण या गोष्टी निवडणूक आयोगाने एका सॉफ्टवेअरच्या साह्याने केलेत आणि रात्री बेरात्री मोबाईलचा कुठल्या तरी मोबाईलचा वापर करून ती नावं डिलीट केलेत असं होणं शक्य नाही. अर्ज करता येऊ शकेल, म्हणजे एक गोष्ट झाली असेल तर ती नाकारता येऊ शकत नाही की भाजपाच्या कार्यकर्त्यांनी एक निवडणुकाचा भाग म्हणून जे मतदार त्या ठिकाणी राहत नाहीत किंवा कदाचित ते राहतातही आणि त्यांना वाटतं की हे काँग्रेसचे मतदार आहेत, त्यांची नावं डिलीट करण्यासाठी की आता हे इथे राहत नाहीत, यांचा पत्ता बदललेला आहे म्हणून अर्ज केले असण्याची शक्यता आहे. धरून चला हे केलेत आणि सगळं निवडणूक आयोगाला ते अर्ज प्राप्त झाले, मग निवडणूक आयोगाने त्यांना संधी दिली, त्या तिथे कोणी आलं नाही किंवा त्यांना कळलं नाही. पण जेव्हा भाजपाच्या कार्यकर्त्यांनी समजा असं केलं असेल तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना ही गोष्ट समजायला हवी, कारण निवडणूक आयोग तुम्हाला चान्स देतो, त्या माणसालाही चान्स देतो आणि त्याच्या वतीने कुठल्या कार्यकर्त्यांनाही चान्स असतो. पण काँग्रेसचे कार्यकर्तेच आता नावालाही शिल्लक नसल्यामुळे बूथ लेवलची यंत्रणा, शाखा लेवलची यंत्रणा काँग्रेसमध्ये उरलेलीच नसल्यामुळे या गोष्टी होऊ शकत नाही. ज्या गोष्टी ऑनलाईन फॉर्मच्या बाबत राहुल गांधींनी आरोप केले त्याच्याबाबत कर्नाटक निवडणूक आयोगानेच ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे की अशा प्रकारचे अर्ज कोणीतरी हे केले होते, पण त्यातले सहा वगळता बाकी सगळेच्या सगळे अर्ज बाद झाले, ती नावं काही वगळण्यात आली नव्हती. याची तक्रार करण्यात आलेली होती. सी I D याचा तपास करत आहे. कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे. राहुल गांधींचं म्हणणं आहे की सी I डीनी निवडणूक आयोगाला काहीतरी I P address वगैरे या सगळ्या गोष्टी, कुठल्या फोन नंबरचं हे सगळं हे मागितलेलं आहे आणि निवडणूक आयोगाने सात दिवसात या गोष्टी राहुल गांधींच्या हातात द्यावा. म्हणजे हा जो माज आहे ना, माज, की आम्ही या देशाचे मालक आहोत, आम्ही कोणालाही आज्ञा देऊ शकतो, निवडणूक आयोगाला सांगू शकतो सात दिवसात हे करा, सर्वोच्च न्यायालयाला सांगू शकतो आम्हाला दहा दिवसात हे द्या. स्वतः राहुल गांधींना त्यांनी वेळोवेळी ज्या गोष्टी केलेल्या आहेत, मग स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बाबतची वक्तव्य केलेली आहेत, नंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दलची वक्तव्य केलेली आहेत, त्याच्याबद्दलच्या खटल्यांना न्यायालयात उपस्थित राहायची देखील तसदी घेवत नाही. त्यांच्या विरुद्ध जे नॅशनल हेरॉल्डचं जे प्रकरण चालू आहे, आणि माझा असा अंदाज आहे की राजकारणात बहुतेक आपल्याकडे एक अलिखित करार असतो की तुम्ही आम्हाला हात लावू नका, आम्ही तुम्हाला हात लावणार नाही. त्यामुळे नुसती काठी म्हणून भीती दाखवायला वापर केला जातो, पण प्रत्यक्षात शिक्षा होत नाही. लालूंचं नशीब खराब होतं, कारण ते अगदी ज्याला ते लपवण्यासारखं नव्हतं इतक्या प्रच्छन्नपणे भ्रष्टाचार केला होता. पण अन्यथा आपल्याकडे तुरुंगात टाकलं जातं पण शिक्षा होत नाही. एका दृष्टीने ही लोकशाहीसाठी चांगली गोष्ट आहे, देशवासियांसाठी वाईट गोष्ट आहे, पण लोकशाहीसाठी ही चांगली गोष्ट आहे. आणि त्यामुळे आपल्याकडे राजकीय पक्ष एकमेकांना खुनशीपणे संपवायचा प्रयत्न करत नाहीत. तुम्ही म्हणाल हे विषयांतर नाही का होते? हो, थोडंसं विषयांतर होतं आहे, पण सांगायचा मुद्दा हा आहे की निवडणूक आयोग अशा प्रकारे काम करत नाही. निवडणूक आयोगाने राहुल गांधींना सांगितलं की तुमचं जे म्हणणं आहे ते प्रतिज्ञापत्रावर लिहून द्या. राहुल गांधी ते लिहून द्यायला तयार नाही. त्यांचं म्हणणं आहे मी विरोधी पक्षनेता आहे, मला कशाला प्रतिज्ञापत्राची गरज आहे, मी जे बोलतो ते ब्रह्मवाक्य. विरोधी पक्षनेता हे संविधानात्मक पद आहे आणि त्यामुळे त्यांनी काही प्रतिज्ञापत्र वगैरे लिहायची गरज नाही आहे.
मग दुसरा प्रश्न विचारला जातो की तुम्हाला पटत नाही तर जा न्यायालयात, न्यायालयात अपील करा. आपलं न्यायालय खूप दयाळू आहे, खूप कनवाळू आहे, विरोधी पक्षांचं त्यांच्याबाबत तर जास्त प्रेम आहे आणि त्यामुळे निवडणूक आयोगाला आज्ञा द्यायचं काम देशाचं न्यायालय, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय देऊ शकेल. पण राहुल गांधी न्यायालयातही जायला तयार नाही आहेत, कारण त्यांना भीती वाटते की न्यायालयात गेला तर त्यांचा उबाठा होईल. म्हणजे उबाठा होईल म्हणजे काय, तर न्यायालयात गेले आणि आता केसचा निकालच लागत नाही. आता ते म्हणतायत न्यायालयही म्हणजे चुनाव आयोगचं चुनालाव आयोग झालं, पण न्यायालयही त्यांच्या बाजूनी किंवा कुठलाच निर्णय देत नाहीये. आता महापालिकेत जर पराभव झाला तर पक्षाचं अस्तित्वच कदाचित संपून जाईल आणि तोपर्यंत निकाल येणारच नाही. तीच भीती राहुल गांधींना न्यायालयात गेलं तर जोपर्यंत प्रकरण न्यायप्रविष्ट आहे तोपर्यंत अशा पत्रकार परिषद घेऊन, असा हातात संविधानाचं लाल पुस्तक घेऊन की बघा मी या संविधानाचा सच्चा शिपाई आहे, शिपाई आहे, शिपाई नाही, आणि त्यामुळे असे सगळे आरोप करता येणार नाहीत. आणि त्यामुळे राहुल गांधी न्यायालयातही जात नाही आहेत, राहुल गांधी प्रतिज्ञापत्रही देत नाही आहेत. परदेशात ट्रिप मारायची आणि परदेशात ट्रिपमध्ये काहीतरी त्यांच्या हातात लागत असावं, ते घेऊन यायचं, स्क्रिप्ट, ती स्क्रिप्ट घेऊन यायची आणि मग लगेच इथे आरोप करायचे, ही त्यांची मोडस ऑपरेंडी आहे. पण या सगळ्यामुळे काँग्रेसची अवस्था सहनही होत नाही आणि सांगता येत नाही अशी झालेली आहे. कारण राहुल गांधी या मुद्द्याच्या पलीकडे जायला तयार नाही आहेत. देशात अराजकता पसरावी याच्याशिवाय यातनं साध्य काही होणार नाही आहे. कारण जर तुमचा देशाच्या सर्वोच्च न्यायालयावर विश्वास नाही आहे, जर तुमचा निवडणूक आयोगावर विश्वास नाही आहे, माध्यमं तुमच्या दृष्टीने सगळी गोदी मीडिया आहेत, मोदींनी विकत घेतलेली आहेत, तर मग तुम्हाला देशात क्रांती करण्याशिवाय, व्यवस्था उलथून टाकण्याशिवाय, म्हणजे नाव संविधानाचं घ्यायचं पण भाषा मात्र अराजक पसरवण्याची, क्रांती करण्याची करायची, ही राहुल गांधींची मोडस ऑपरेंडी काँग्रेसच्याही अनेक नेत्यांना पटत नाही की हे नेमकं चाललंय काय. म्हणजे त्यांची पत्रकार परिषद बघताना वाटतं की अरे हा अरे काहीतरी गंभीर आहे याच्यामध्ये, पण नंतर जेव्हा तुम्ही त्याची दुसरी बाजू ऐकता तेव्हा कळतं की या फुग्यात हवा भरताना कुठेतरी भोक राहिलेलं आहे फुग्याला, आणि त्यामुळे किती राहुल गांधींनी पंप मारला तरी हवा कुठून तरी निघून जाते. आणि त्यामुळे हे जे अशा प्रकारचे आरोप करण्याचं जे तंत्र राहुल गांधींनी अवलंबलं आहे त्यातनं साध्य काही होणार नाही आहे, पण त्याच्यातनं देशाच्या लोकशाहीबद्दल अविश्वास निर्माण होण्याची भीती आहे. राहुल गांधींना वाटतंय त्याच्यात नेपाळसारखे लोक रस्त्यावर येतील, बांगलादेशसारखे थेट मोदींच्या घरात घुसतील, त्यांना देश सोडून कुठेतरी जावं लागेल आणि मग राहुल गांधी देशाचे पंतप्रधान होतील. तर मला वाटत नाही अशा प्रकारच्या गोष्टी भारतात शक्य आहे. पण यामध्ये राहुल गांधींनी स्वतःची अवस्था संजय राऊतांसारखी करून घेतलेली आहे.
की हल्ली हे माध्यमं जी त्यांची थुंकी झेलायला पाकिटं मिळत होती तोपर्यंत रोज धावत होती, अजूनही त्यातले काही जण धावतात, त्यांनी पण आता त्यांना सिरियसली घेणं सोडून दिलेलं आहे. तशीच अवस्था राहुल गांधींची पण झालेली आहे असं मला वाटतं. इतक्या निवडणुकांच्या पराभवानंतरही त्यांना धडा शिकता येत नसेल, पक्षातल्या सगळ्या जबाबदाऱ्या अंगावर घेऊनही त्यांना संघटन उभं करता येत नसेल, त्यांना बूथ लेवलला कार्यकर्ते उभे करता येत नसेल. काँग्रेसने आपल्याला आठवत असेल बरंच काय काय केलं होतं, संघटनात्मक बदल केले होते, पक्षांतर्गत निवडणुका घेण्याचे प्रयत्न केले होते, सगळ्या गोष्टी करून झाल्या, पण तरी देखील काँग्रेसला बूथ लेवलला आपला माणूस उभा करता येत नाही. जर काँग्रेसचा कार्यकर्ता बूथ लेवलला असता तर या सगळ्या गोष्टी जर खऱ्या असतील तर त्यांना तिथल्या तिथे पकडणं आणि निदर्शनास असणं. आता तुम्ही दोन हजार तेवीसच्या निवडणुकांबाबत बोलताय, आता बिहारच्या निवडणुका आहेत दोन हजार पंचवीसला. जर मोदी सरकारने नावं डिलीट केली असतील किंवा करण्याचा प्रयत्न केला असेल तर तुमचे कार्यकर्ते जे आहेत बूथ लेवलला त्यांना सांगा, हे तपासा, सादर करा. निवडणुका व्हायच्या आतच तुमचा जो काही हायड्रोजन बॉम्ब आहे तो फोडा. पण राहुल गांधींकडे याची ना तयारी आहे ना त्यांना या सगळ्या गोष्टी कळण्याची क्षमता आहे. आपल्या पक्षातल्या खुशमश्कऱ्यांकडनं वा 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 करून ऐकून ते आपले स्टेजवर जातात, बोलतात, पण या सगळ्यामध्ये काँग्रेस या पक्षाचं हसं होतं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.